नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ पंचवटी परिसरात भव्य जनसंवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पंचवटीतील शिवसैनिकांच्या वतीनं राजाभाऊ वाजे यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सदस्य शरद आहेर, काँग्रेसचे शहराध्यक्ष आकाश छाजेड, माजी मंत्री डॉक्टर शोभा बच्छाव, ठाकरे गटाचे महानगर प्रमुख विलास शिंदे, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राजू देसले, माजी आमदार वसंत गीते, महेश बडवे, मामा राजवाडे, विशाल कदम, हर्षल पटेल आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजरांसह इतर मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
प्रचार धंदावती प्रचार दौरे संपन्न झाले, काय सांगता?
लोकसभेचे उमेदवार राजाभाऊ वाजे सकाळी सात वाजेपासून प्रचाराची सुरुवात करतात आणि संध्याकाळी दहा वाजेपर्यंत ते प्रचार करत असतात. लोकांच्या घराघरामध्ये जाऊन, मनामनापर्यंत जाऊन ते लोकसभेची निवडणूक हे निश्चितपणाने प्रचंड बहुमताने जिंकतील असा माझा आत्मविश्वास आहे.
आजची जी सभा झाली राजाभाऊ वाजे यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या पार्टीच्या वतीनं, मला कालच आमचे अरुणभाई गुजराती यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं का तुम्हाला तुमच्या आपल्या नाशिक शहरामध्ये जे काही वाजे दिलेले आहेत त्या वाज्यांचा कशा पद्धतीचा प्रचार चालूला आहे. मी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना सांगितलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये राजाभाऊ वाजे निवडून येतील, कारण अजून विरोधी पक्षाचा काही अजून उमेदवार ठरलेला नाही, परंतु राजाभाऊ वाजे यांची मोठ्या प्रमाणामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रचार चालू झाला आहे. आज आपल्या पंचवटीमध्ये जो काही मेळावा झालेला आहे, पंचवटीमध्ये जो काही मेळावा होत असतो तो मेळावा अत्यंत विजयी मेळावा म्हणून होत असतो. आतापर्यंत ज्या ज्या ठिकाणी आता प्रथमचा विजय मेळावा झालेला आहे तो उमेदवार प्रचंड मताने निवडून आलेला आहे. आताच आपण भाषणामध्ये राजाभाऊचं ऐकलंय, अत्यंत संयमी आणि अत्यंत चांगला उमेदवार आपल्या ह्या नाशिक शहराला, नाशिक पूर्व मतदारसंघाला दिलेला आहे आणि राजाभाऊ निश्चितच आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पार्टीच्या वतीनं आणि इतर सर्व पार्टीच्या वतीनं प्रचंड मताने निवडून येतील, ही मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आमचे नेते शरदरावजी पवार यांच्या वतीनं मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
AMN Bharatसाठी संदेश केदारे, पंचवटी, नाशिक.